ताई, तुमचं नाव सांगा.
निशा अरविंद पारे.
गाव?
दहीगाव रेचा.
दहीगाव रेचा.
हां.
मोबाईल नंबर सांगा.
99603325.
996033 25.
25. हां.
ताई, हे जे औषध दिसते तुमचं Slimrich, हे Slimrich तुम्ही वापरलं.
हां. हा.
कशासाठी वापरलं तुम्ही?
माझं वजन म्हणजे 95 किलो होतं.
बरं.
हां, कारण की माझं म्हणजे फॅट लय वाढलेला होता, 95 किलो वजन होतं, तर मग ते त्याच्यामुळे मी हे औषध वापरलं.
हे वापरलं. बरं, ते वजन होतं त्याच्या अगोदर कुठं तुम्ही हॉस्पिटलमध्ये गेल्या होत्या का?
हा, अमरावतीला.
कशासाठी गेल्या होत्या?
मला अटॅक आला होता.
अच्छा.
एन्जिओग्राफी झाली माझी, तर म्हणून मग त्यामुळं मग मी अशीच मग औषध समजत माझ्या भावाचा मला फोन आला की बाबा हे हे औषध घे, तर मी म्हटलं म्हणजे का बा आणून दे म्हटलं.
अच्छा. हा.
मग त्यानं आणून दिली मला.
हे तुमचे भाऊ?
हा, हे माझे
हे प्रशांत माकोने सरनी तुम्हाला दिलं.
हा.
बरोबर आहे मग?
हे माझ्या भावाने मला दोन बॉटला आणून दिल्या, कारण की ते म्हणजे जे माझ्या घरची जी माणसं आहेत तर त्यांनी येईल सांगायला म्हटलं की बा तू तुझ्या बहिणीला औषध नाही देत का, तर मग त्याने ह्या दोन बॉटला आणून दिल्या. ह्या दोन बॉटला आणून दिल्या तर मला एकाच बॉटलमध्ये लस म्हणजे 5-6 दिवसातच मला एवढी जाणीव झाली, खूप म्हणजे माझ्या तब्येतीत जरासा हे पडला, फरक पडला चांगलाच. तर एक बॉटलमध्ये एक बॉटल घेतल्यावर मग दुसरी बॉटल बोलावली, म्हणजे 3 बॉटला झाल्या आणि मी बाकीच्या लोकांना पण देतो आता.
अच्छा, 3 बॉटला झाल्यानंतर मग वजनामध्ये काय फरक पडला?
वजनामध्ये, माझ्या वजनामध्ये 13 किलो वजन कमी झालं माझं.
अच्छा, पहिले किती होतं?
95.
95.
हा.
आणि आता?
आता आहे 82.
82.
हा.
म्हणजे चांगलाच फरक पडला.
हा, चांगलाच.
आणि नंतर मग तुम्ही हे सांगणं सुरू केलं का लोकांना?
हा, पहिले माझ्या घराजवळच्या ज्या बाया आहेत तर त्या म्हणत की बा तुमचं वजन कसं काय कमी झालं, तर मी म्हटलं हे हे औषध घेतलं मी, तर म्हणजे मग आम्हाला दे, तर मी दोघी तिघीले औषध दिलं ते, तर दोघी तिघीले औषध दिल्यावर तेनंच म्हणजे औषध दिलं. मी म्हटलं की तुम्हाला जर समजा फरक पडला तर ठीक, नाही तर मी पैसे वापस करतो.
म्हणजे एवढं गॅरंटी तुम्ही बोलता?
हा, एवढं मी गॅरंटी नाही, कोण की माझाच हे आहे अनुभव आहे म्हणून मी त्याला गॅरंटीनं सांगते.
अच्छा, तर तुम्ही अकोल्यामध्ये बी काही नातेवाईक घेतात?
हा हा हा, माझ्या पोरीची ननद आहे, त्याच्या सासूबाईले दिलं तर त्या दुसऱ्याला सांगू शकल्या की बाबा हे हे औषध हे, त्याने 5-6 बॉटला दिल्या.
हा, मी म्हणजे त्यांना पण 7-8 बॉटल दिल्या लोकांना.
हा. हा, हा.
तर ताई, या Slimrich जे आपल्या धन्वंतरी कंपनीचं आहे याचे रिझल्ट चांगले आहेत ना?
हा. हा, मला भरपूर हे झालं.
अच्छा, म्हणून तुमचा 100% याच्यावर विश्वास बसला म्हणून तुम्ही
विश्वास आहे. माझ्या घरच्या माणसाचाही विश्वास आहे.
अच्छा, घरच्या
म्हणूनच आज मी अकोल्यात येऊ शकली, नाही तर मी घरचे माणसं भाऊ जरी असता तर मी अकोल्यात आली नसती कामधंदे सोडून.
अच्छा, म्हणजे विश्वास बसला म्हणून तुम्ही घरच्या माणसांनी तुम्हाला अकोला येऊन पाठवलं आणि तुमचं काम पण चांगलं चालू केलं तुम्ही, नाही का?
अकोला पाठवलं. हा. हा, हा.
गॅरंटीनं
आणि याच्याही पुढे मी करन सर, याच्याही पुढे लोकांनी सांगत आणि मी करत आहे.
100%, 100. ताई, मग याच्यापासून आपल्याला असं वाटतं का की बा एक रोजगाराची संधी पण उपलब्ध होते?
हा हा.
आहे ना?
हा हा हा.
म्हणजे शेतात काम केल्यापेक्षा हे जर आपण काम केलं
केलं तर याच्यात खूप फायदा हे होते.
अच्छा अच्छा.
कोणाचं नुकसान नाही होत आणि कोणाचा फायदा हे नाही होत. काही कोणाला आपण काही असं हे नाही आहे की बा अशी औषध देऊन राहिलो का त्या काय औषधापासून काही नुकसान होऊ शकते, नुकसान होत नाही.
बरोबर. म्हणजे लोक पण समाधानी. म्हणजे सांगायचा अर्थ एवढा की आशीर्वादाचा पैसा सुद्धा आपल्याला याच्यामधून मिळतो.
पैसे. मी त्याने सांगितलं की बा मले फक्त तुमचा मले पैसे नाही पाहिजे, मले हे झालं तर मी आशीर्वादच पाहिजे मले, तुमच्या आशीर्वादानंच हे होईल म्हणून मी दिले ते औषध.
अच्छा. तर ताई समाधानी आहात तुम्ही?
हा हा.
इतर लोकांनी घ्यायला पाहिजे.
हा हा, मी देतो, मी तर माझ्याकडून देतोच.
बरं बरं, धन्यवाद ताई तुमचे.
माझ्या घरच्या माणसाला देऊ द्यायला लागतो, मी देतो.
अच्छा, मग घरचे साय ते पण काम करतात?
हा. त्याची पण जॉईनिंग आहे याच्यात.
अच्छा अच्छा अच्छा. तर तर ठीक आहे, धन्यवाद ताई तुमचे, तुम्ही अकोल्याला आले.
त्याची joining आहे.
धन्यवाद. जय जय धन्वंतरी. तुम्ही लवकरात लवकर डायमंड बनो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय जय धन्वंतरी.